अधिसूचनेचं कायद्यात रुपांतर होणार. विरोधकांना हरकती घेऊ द्या, आपण सकारात्मक बाजू सांगा. विरोध करणाऱ्यांना शांततेत उत्तर द्या. मराठ्यांसाठी कायदा फायदेशीर हे सोशल मीडियावरही सांगा. कायदा करण्यासाठी अधिसूचना गरजेची आहे. मला माझा समाज महत्वाचा आहे, कुठलाही नेता महत्वाचा नाही. काही लोक मराठा समाजाचे आंदोलन मुद्दाम चिघळण्याचा प्रयत्न करतायत. आंदोलन संपलं नाही, तात्पुरतं स्थगित केलंय.
आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच, ती सुरूच झालं. आता फक्त आपलं म्हणणं असं, आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय? आपला आजच्या बैठकीत आपला असा निर्णय तुम्हाला विचारून, जो कालचा अध्यादेश त्यांनी काढला सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे सगळ्यांचं मत पाहिजे, कारण समाजाच्या कल्याणासाठी एवढं रक्त सांडलंय आपण. आता काय शेवटचं उग्ग थोडं राहिलंय, शेपूट बी नाही म्हणायचं त्याला. आता हत्ती गेला शेपूट राहिलं नाही, आता ते शेपूट नाही, उग्ग थोडंसं अंमलबजावणीचा नुसतं एक त्यांनी आता कायदा पारित करून फक्त कलेक्टरांना सगळ्या सूचना करायच्या राज्यातल्या की त्याची अंमलबजावणी होती. आणखीन कोणाचं काही?
दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. समजा आता आपण हे आंदोलन उभा केलंय, आंदोलन उभा केल्यानंतर पासून ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्यांची व्हॅलिडिटीचा प्रोसेस कसं राहील?
लगेच
लगेच होईल का?
नवीन जेवढे ते लगेच, कारण काल मी तिथं प्रश्न उपस्थित केला, मग तिथले जे हायकोर्टाचे वकील होते आणि शासनाचे प्रतिनिधी त्यांनी सांगितलं लगेच.
म्हणजे ते पक्कच झालं म्हणायचं.
त्या ते ताणच गेला डोक्याचा आपल्या बी, ते नंतर लय अवघड होता खेळ.
एकदा व्हॅलिडिटी झाली म्हणजे ते विषय संपला.
हो लगेच लगेच लगेच, कारण तसं राज्य मागासवर्ग आयोगाने तसे आदेश पण दिलेले आहेत लगेच ह्या नवीनसाठी. आणखीन कोणाचं काही? फोटो काढण्यापेक्षा प्रश्न उत्तर झाले बरे. आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी? तर त्याची होणार आहे, पण तोपर्यंत आपण बेसावध करायचंय. विजय उदाहरणार्थ इथून आणखीन 10 फुटावर आहे, इथूनच का झाला म्हणायचं, आपण 10 फुटावर जाऊन बघू ना.
इतक्या लांबूनच कशामुळं म्हणायचं आपण? 10 फूट म्हणजे काय, तुम्हाला एक 4-5 पावलं पुढं सरकायला लागेल, हरकत काय तुम्हाला पुढं जाऊन बघायची. म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली, पुन्हा एकदा सांगायलोय, ज्याची नोंद मिळाली, पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे. तर मग ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का, एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात नसलं आलं तर कायदा पारित झालाय, त्यात काही दुमत नाही, पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये. सरकार महत्त्वाचा नाही, आपल्याला आपला समाज महत्त्वाचा आहे. कायदा पारित केलाय पण त्यापासून मिळालं काय, नुसताच तो कागद राहू नये. सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला, त्याचा उपयोग काय? जसं की 1 जून 2004 रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झालेला आहे. आता त्याला 18 वर्ष झालेत, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही, काहीच. कायदा बनला तरी उपयोग नाही, मग तो केला कशा? त्यामुळं आपण आत्ता सावध येतो. गाफील राहणाऱ्याचं आंदोलन फसतं. हे आंदोलन गाफिलातलं नाही. पाणी का पाणी आणि दूध का दूध करतं, एका घावात 2 तुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही, असं हे आंदोलन.